सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटीच्या वतीनं आपल्याला या ठिकाणी या स्पर्धेचं आयोजन करण्याचा मान मिळाला. TJ कॉलेजच्या मला असं वाटतं की या ठिकाणी मी माजी विद्यार्थी आहे त्या कॉलेजचा. आज मला वाटतं की एक ऐतिहासिक क्षण आहे. या ऐतिहासिक क्षणाबद्दल येणाऱ्या पुढच्या पिढीला आपण काय सांगाल सर?
नाही, मला वाटतं आमची ही अशा प्रकारे आयोजनाची पहिलीच वेळ होती. सर्वप्रथम पुणे सावित्रीबाई फुले विद्यापीठाची मी आभार मानेन की त्यांनी आम्हाला ही संधी दिली. 16 युनिव्हर्सिटीमधनं या ठिकाणी मॅचेस झाल्या, 3 दिवस मॅचेस चालल्या, 3-4 दिवस, आणि खूप चांगलं वातावरण होतं. वुमन्स हॉकी पहिल्यांदा आम्ही आयोजित या ठिकाणी केलेली आहे आणि मला वाटतं एक चांगला संदेश देशामध्ये गेला आहे. यातनं चांगले खेळाडू निर्माण होतील. आता ते इंटर युनिव्हर्सिटी खेळले, पुढे इंटरस्टेट खेळतील, नॅशनल लेवलला यातले काही लोक येतील आणि हे बघून आम्हाला आनंदच वाटेल. खेलो इंडियाप्रमाणे जसं पंतप्रधान मोदींचं स्वप्न आहे त्याप्रमाणे या खेळाचा विकास व्हायलाच पाहिजे. क्रिकेट आणि फुटबॉलचं तर आहेच, पण हॉकी बी सर्व जगात फेमस आहे. आणि TJ कॉलेजचं तर याच्यामध्ये वैशिष्ट्य आहे की आत्तापर्यंत TJ कॉलेजची 30 वर्ष टीम अजिंक्यपद जिंकते, तर त्यामुळे या खेळाला जास्तीत जास्त प्रोत्साहन देण्याचा संस्थेचा प्रयत्न आहे.
आज या पिंपरी भागामध्ये ध्यानचंद मेजर हॉकी स्टेडियममध्ये या ठिकाणी आज महिलांच्या या हॉकीच्या स्पर्धा चालू आहेत. टीकाराम जगन्नाथ कॉलेज ऑफ कॉमर्सच्या वतीनं या ठिकाणी या घेण्यात आलेल्या स्पर्धेमध्ये आज या टीकाराम कॉलेजचे प्राचार्य मान्य चाकणे साहेब आपल्यासमोर आहेत. मला वाटतं या ठिकाणी हा प्रथमच या हॉकीच्या स्पर्धांचा भरवण्याचा मान आपल्याला मिळाला आहे. काय सांगाल त्याबद्दल आणि येणाऱ्या पुढच्या विद्यार्थ्यांना काय सांगाल?
मी संजय चाकणे, प्राचार्य, टीकाराम जगन्नाथ महाविद्यालय. मला सांगायला अभिमान वाटतो की सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा अमृत महोत्सव चालू आहे. गेल्या 75 वर्षात नॅशनल हॉकीच्या स्पर्धा कधीही आयोजित केलेल्या नव्हत्या आणि त्या टीकाराम जगन्नाथ महाविद्यालयाने आयोजित केलेल्या आहेत. अशा प्रकारच्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात आणि TJ महाविद्यालयामध्ये पहिल्यांदा स्पर्धा होत आहेत. एकूण 16 टीम आलेल्या आहेत, 320 खेळाडू आहेत. यामध्ये 30पेक्षा जास्त खेळाडू हे नॅशनल खेळलेले, तर त्यापैकी जवळजवळ 12 खेळाडू हे इंटरनॅशनल खेळलेले आहेत की जे अंडर 19 भारताद्वारे त्यांनी म्हणजे त्यांचा सहभाग होता. वेगवेगळ्या देशांमध्ये ते खेळून आलेले, त्या खेळाडू खेळून आलेले आहेत. मला आणखीन एक सांगायला अभिमान वाटतो की TJ college गेली 30 वर्ष झोनल लेव्हलला कायम पहिलं राहिलेलं आहे. आपल्या विद्यार्थिनी बऱ्याच वेगवेगळ्या संघात आहेत. आत्ता इथे ग्वाल्हेर आणि रांचीची फायनल मॅच चालू आहे. ह्या ग्वाल्हेरच्या टीममध्ये आपली TJ कॉलेजची एक मागची विद्यार्थिनी आत्ता ती त्यांच्याकडून खेळते आहे. कालच्या एका मॅचमध्ये इंदोरकडनं एक आणि तमिळनाडूकडून एक अशा विद्यार्थिनी आपल्या खेळतायत. हा खडकीकरांसाठी खरं तर अभिमानाचा भाग आहे की आपल्या विद्यार्थिनी आत्ता जगभर जात आहेत. ह्या खेळाडूंचा खेळ पाहता एकूणच हॉकीला खूप चांगले दिवस आहेत.
सध्या ऑलिम्पिकमध्ये आपण कायम चौथ्या स्थानावर मुलींच्या स्पर्धेमध्ये येतो किंवा वर्ल्ड रँकमध्ये आपण तिसरे चौथे असतो. मला वाटतं पुढचा काळ हॉकीसाठी खूप चांगला आहे. ॲस्ट्रोटर्फ आपण करतो आहोत. संस्थेचे अध्यक्ष माननीय कृष्णकुमार गोयल यांच्या प्रयत्नातून खेलो इंडियासाठी आपण प्रस्ताव केलेला आहे आणि या प्रस्तावाअंतर्गत हरियाणा ग्राउंड अर्थात आत्ताचं बाबू निमल ग्राउंड या ग्राउंडवर ॲस्ट्रोटर्फ हॉकी खेळवण्याचा म्हणजे तयार करण्याचा आपला मानस आहे आणि तिथे नॅशनल लेव्हलच्या हॉकी स्पर्धा पुढच्या वर्षीसुद्धा TJ college घेईल याची मला खात्री आहे. धन्यवाद.
आपल्याला हा बहुमान मिळाला या ठिकाणी या स्पर्धा भरण्याचा, त्याबद्दल आपण काय सांगाल?
आज इंटर युनिव्हर्सिटी कॉम्पिटिशन आपल्या खडकी शिक्षण संस्थेच्या TJ कॉलेजच्या माध्यमातून आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या माध्यमातून आपल्याला भरवण्याचा बहुमान मिळाला आणि आपण त्याचं यशस्वीपणे संयोजन करू शकलो याचा मला विशेष आनंद आहे. संस्थेच्या सर्व पदाधिकारी असतील, सर्व स्टाफ असेल, सर्व शिक्षक वर्ग असेल, सर्वांनी स्पोर्ट्स टीचर असतील, NCCचे स्टुडंट असतील, सर्वांनी खूप मेहनत घेतली आणि गेले 8 दिवस या ठिकाणी इव्हेंट सुरू होता. अतिशय चुरशीच्या मॅचेस या ठिकाणी पाहण्यात आल्या. त्यामुळं मी सर्व या ठिकाणी ज्या ज्या टीम्स यांनी भाग घेतला होता अशा 16 इंडियामधल्या टीम्स होत्या आणि अतिशय चांगला खेळ त्यांनी दाखवला. सगळ्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. विनिंग टीमचं पण अभिनंदन करतो, रनरअप टीमचं पण अभिनंदन करतो. आणि अशाच हॉकी ही आपल्या खडकीची खेळातली पंढरी समजली जाते. अनेक नॅशनल प्लेयर्स आपल्या भागातून झाले आहेत. धनराज पिल्ला असो, विक्रम पिल्ले असो, लाकराजे असो, त्याचप्रमाणे आता उपस्थित असलेल्या भिडे मॅडम असो. मग पुण्यामध्ये हॉकीला खूप महत्त्व आहे आणि त्यातल्या त्यात खडकीमध्ये आपण खूप इंटरनॅशनल प्लेयर्स पाहतो आणि आपल्या पुढच्या पिढीला हे एक चांगलं मार्गदर्शन घडावं आणि त्यांच्या हातून आपल्या अजूनही प्लेयर्स घडावे असे एक प्रोत्साहन देण्यासाठी आपण खडकी शिक्षण संस्था नेहमी मार्ग काढत असते आणि त्यातनं या स्पर्धेचं नियोजन आम्ही केलं होतं. आपण सर्वांना मी या ठिकाणी खूप खूप धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो आणि अशाच स्पर्धा आपण पुढच्याही काळात भरवत राहू अशी या ठिकाणी अपेक्षा ठेवतो.
सर, या ठिकाणी मला वाटतं का हा ऐतिहासिक क्षण आहे आपल्यासाठी सर्वांसाठी, कारण मी देखील त्या कॉलेजचा माजी विद्यार्थी आहे, तर मला अतिशय अभिमान वाटतो सर. पण हे एवढं मोठं कार्य करत असताना काय सर, काय योजना आपल्या डोळ्यासमोर होते आणि कशा पद्धतीने आपण हे साकार केलं?
स्पर्धा घेण्यासाठी माझ्या संस्थेने माझ्यावरती जो विश्वास दाखवला आणि त्या विश्वासाला मी खरा उतरलो. आमच्या संस्थेचे अध्यक्ष माननीय गोयल साहेबांनी माझ्यावरती जो विश्वास दाखवला, त्याचबरोबर आमच्या संस्थेचे सचिव आनंदजी साजेड सर, प्राचार्य यांनीसुद्धा मला हे कार्य करण्यासाठी खूप मोटिवेशन केलं आणि त्यांच्याच प्रयत्नामुळे आम्ही ही स्पर्धा यशस्वी करू शकलो. त्याचबरोबर माझे जे सहकारी आहेत, ज्यांनी ज्यांनी मला ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी मला मोलाचं सहकार्य केलं, त्यांच्यासुद्धा या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी खारीचा वाटा आहे. त्याचबरोबर आमचे हॉकी महाराष्ट्राचे संघटनेचे पदाधिकारी जे आहेत त्यांनीसुद्धा या ग्राउंडवरती सुरुवातीपासून पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी आम्हाला खूप मदत केली आणि सर्वांच्या यशामुळेच ही स्पर्धा आम्ही या ठिकाणी यशस्वी करू शकलो. संपूर्ण भारतातनं ज्यावेळेस टीम आल्या त्यावेळेस त्या सर्व टीम सरप्राईज झाला की तुमचं नियोजन हे खरोखरच खूप अप्रतिम आहे. तुम्ही ज्या ज्या प्रकारच्या आम्हाला फॅसिलिटीज दिल्या, प्रत्येक मॅचला फ्लॅश कंपनीकडून हॉकी स्टिक दिली, जी कधीही वुमेन्स हॉकीच्या स्पर्धेसाठी मिळाली नव्हती, ती आम्हाला दिली. रेडबुलने प्रत्येक मॅचसाठी तो आम्हाला स्पॉन्सरशिप दिली आणि तेच रेडबुल आम्ही प्लेअर लोकांना दिलं. त्याचबरोबर जो जो आम्हाला आणखीन प्रयत्न करण्याचा आम्ही प्रयत्न केला, त्या सर्व प्रयत्नांना आम्हाला यश मिळालं आणि सर्व टीम या ठिकाणाहून जाताना आनंदी आहेत, याचा आम्हाला खूप अभिमान वाटतो.
सर, आप तो धनराज पिल्ले सर के महान खेल के साथ उनके साथ खेले, कैसा एक्सपीरियंस रहेगा आपका?
उनके साथ खेलने के लिए उस समय का थोड़ा सा हॉकी और हम लोग का में थोड़ा सा फ़र्क था, है वही, लेकिन जो उस समय रिसीविंग और शूटिंग करने के लिए जो था, और मेन तो हम गोल में जब तक हम ट्राई नहीं करेंगे तो गोल होगा कहाँ से? तो उसके ऊपर गोल में ट्राई करना बहुत ज़रूरी है, ताकि पुश से भी हो सकता है, फ्लिक से भी हो सकता है, स्लैब से भी हो सकता है, हिट से भी। जब तक हम ट्राई नहीं करेंगे तो कहाँ से गोल होगा? तो उसमें बहुत ज़रूरी है कि गोल के ऊपर उसको।
सर, येणाऱ्या पिढीसाठी आपण काय सांगाल आणि आपलं काय मोटिवेशन असेल?
इकडं आता जसं की TJ college आपला खडकीचा आहे आणि त्यांनी आयोजित केलेले त्यांनी इकडचा टुर्नामेंट आणि काफी ऑल इंडियावरून मुली लोक इकडे आलेले आणि आपल्या खडकीला आणि ऑल ओव्हर पुण्यामध्ये लय लोकांना शिकायला भेटले, प्रस्थान भेटले की असं टुर्नामेंट होतात. लहान लहान मुलं आणि मुली लोकांना पण कळलं की असं हॉकी कसं खेळायचं, काय करायचं. तर लय TJनी मी म्हणतो की TJ कॉलेजनी लय चांगलं इनिशिएट घेतलं आणि हे टुर्नामेंट आयोजित केलं ऑल इंडिया. तर मी हेच म्हणणार की येणाऱ्या कालामध्ये लोकांना सगळं काय बघून लय काही शिकायला भेटणार.
ऑल इंडिया युनिव्हर्सिटी पुणा हॉकीच्या वतीनं या पिंपरी पोलीस गरजवरती आज या ठिकाणी महिलाच्या हॉकीच्या स्पर्धा झालेल्या आहेत. मॅडम, आपका नाम और ये जो आपने यहाँ पे जीत हासिल की है उसके बारे में आप क्या बोलेंगे और आने वाले जो बच्चे हैं उनके बोले आप क्या करेंगे?
सर, मेरा नाम नेहा रावत है, मैं ITM university team की कोच हूँ एंड हमारी टीम ने आज बहुत अच्छा परफॉर्मेंस किया और ओपोनेंट टीम भी बहुत अच्छा प्रदर्शन कर रही थी. ये था कि हमारे काफ़ी चांसेस मिस भी हुए हैं, बट एट लास्ट कहते हैं ना कि बेस्ट विंस, तो हमने यही एक्सपेक्ट किया था कि हमारी टीम अच्छा परफॉर्म करे और हम चाहेंगे आगे खेलो इंडिया यूनिवर्सिटी जो हमारा टूर्नामेंट है नेक्स्ट, उसमें भी हमारी टीम बेहतरीन प्रदर्शन करे और ऐसी मेडल टैली में रहे हम.
पुणे में आके क्या कैसा लग रहा है मैडम, क्या है?
सर, बहुत अच्छा है यहाँ पे, स्पेशली यहाँ ग्राउंड का एटमॉस्फेयर बहुत अच्छा है, इन्होंने बहुत अच्छा मेंटेन किया हुआ है यहाँ पे, मैनेजमेंट अच्छी है यहाँ काफ़ी और काफ़ी कुछ नया सीखने को मिला है यहाँ.
ताई, येणाऱ्या पिढीला आपण काय सांगाल?
Hockey is improving a lot. फक्त एवढंच वाईट वाटतं की पुण्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जे स्टँडर्ड होतं ते आत्ता नाही आहे आणि त्याचंच फक्त थोडं वाईट वाटतं. बाकीच्या north east, UP side, west, east आणि साऊथ आणि वेस्ट म्हणजे आपण महाराष्ट्र, तिथे जरा थोडंसं कमी झालेलं आहे, ह्याचं थोडं वाईट वाटतं. Whatever the reason may be, but I am quite sure it's going to improve, कारण की आता स्पोर्ट्सला खूपच खूपच तुम्हाला प्रोत्साहन मिळतं आणि mainly is become more commercial आणि प्राईज मनी मिळाल्यामुळे आणि स्पोर्ट्स करिअर आपण त्याच्यामध्ये करू शकतो. ह्याच्यासाठी definitely I am very hopeful की आपली टीम खूप चांगली खेळेल. जसं मी हॉकी आपली टोकियोमध्ये ऑलिम्पिक्स झाल्या, त्याच्यामध्ये मी एका चॅनलवर सांगत होते कसे खेळत होते काय, I was giving a commentary on it. त्याप्रमाणे आपल्या मुली तेव्हा फोर्थ आल्या, खरंच चांगले खेळल्या होत्या. आत्ता पण तसंच होऊ शकतं आणि आपण खूप अगदी टॉपमध्ये जाऊ शकतो. आत्ता आहेच ऑलरेडी.
हाँ, हेलो, मैं एक 10 मिनट में फोन करता हूँ.